माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज मी पौष्टिक आणि चविष्ट असं सातूचं पीठ बनवण्याची कृती दाखवणार आहे. अतिशय कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होणारं असं हे सातूचं पीठ. माझ्या लहानपणी माझी आई दुपारी चार वाजता देवळात भजन म्हणायला जायची, तेव्हा ती आम्हा बहिणींना सातूचं पीठ तयार केलं आहे डब्यात, ते तुम्ही खाऊन घ्या असं सांगून निघायची. मग आम्ही दोघी बहिणी साडेपाच सहा वाजता स्टीलच्या मोठ्या बाउलमध्ये किंवा कुंड्यामध्ये पाण्यामध्ये गूळ मिक्स करून त्यात दोन ते तीन चमचे पीठ टाकून ते कालवून अगदी मस्त आवडीने खायचो. अगदी पोट भरल्यासारखं वाटायचं असं हे सातूचं पीठ. हे पीठ बनवण्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. हे अर्धा किलो गहू घेतलेले आहेत मी. हे कोणतेही गहू चालतील. माझ्या घरात ज्याच्या पोळ्या बनवतात ते मी गहू घेतलेले आहेत. हरभऱ्याची डाळ ही शंभर ग्रॅम घेतलेली आहे. डाळ दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे, भाजकं डाळ आहे हे. वेलची पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर, हे एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आता मी हे गहू दोन तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे, म्हणजे त्यातला कचरा काही असेल तर तो निघून जाईल. आमच्या गावी हे गहू काही वेळेला कांडून सडून सुद्धा घ्यायचे, पण आता इथे आपण ते करणार नाही आहोत. फक्त धुवून आपण गहू अर्धा तास ठेवणार आहोत. तर डाळ धुवून घेतेय मी, ती सुद्धा दोनदा अशी स्वच्छ धुवून घेतेय. थोडंसं पाणी घालून ते एक वीस पंचवीस मिनिटाकरता गहू भिजत ठेवले आहेत. आणि तसंच डाळीमध्ये सुद्धा पाणी घालून ती डाळ सुद्धा मी वीस पंचवीस मिनिटाकरता भिजत ठेवलेली आहे. गहू मी चाळणीवर निथळून ते कॉटनच्या एका फडक्यावर टाकलेले आहेत पसरून. तशीच मी डाळ सुद्धा चाळणीवर निथळून ती सुद्धा एका कॉटनच्या फडक्यावर टाकलेली आहे. आणि आता ह्यातलं पाणी पूर्ण असं शोषून घेतल्यावर मग ती मी असे ओलसर गहू आणि डाळ लालसर अशी भाजणार आहे. थोडेसे ओलसर पण पाण्याचा अंश नसलेले असे गहू आता आपण थोडेसे लालसर भाजून घेऊया. पाण्यामध्ये ते छान असे फुलले होते.
एक वीस पंचवीस मिनिटं लागतील, कारण गॅसची फ्लेम मध्यम आचेवर आहे ना, त्यामुळे मंद ह्याच्यावर आपण ते करतो आहोत. तसंच आपण डाळीचं पण करणार आहोत. ती डाळ पण आपण निथळून चाळणीमध्ये निथळून फडक्यावर आपण टाकली होती. आता गहू झाल्यानंतर ती पण आपण थोडीशी लालसर अशी भाजून घेणार आहोत. भाजकं डाळ काही भाजण्याची परत गरज नाही आहे. एक चार ते पाच मिनिटं मी ते थोडेसे गरम करून घेणार आहे आणि मग सगळं साहित्य मी मिक्सरवर घरच्या घरीच बारीक दळणार आहे. आमच्या गावी ना हे सातूचं पीठ तयार करताना त्यामध्ये मोड आलेली जी धान्य असतात ना ती पण भाजून घालतात, पण माझी आई हे असं बनवायची. आता वीस पंचवीस मिनिटं झालेली आहे आणि आता आपले गहू चांगले लालसर भाजून तयार आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि तसंच पुढे आपण आता ही डाळ पण करून घेऊया. ही हरभऱ्याची डाळ मी चाळणीमध्ये निथळून घेऊन कॉटनच्या कपड्यावर टाकली होती आणि नंतर थोडी अशी कोरडी सुकी झाल्यावर ती मी आता लालसर अशी भाजायला घेत आहे. ती भाजून झाली की आपले गहू पण भाजून तयार आहेत. आपण दोन्ही मिक्सरवर बारीक दळून घेणार आहोत. आता मी गहू थोडे थोडे बारीक करून घेते आहे आणि तशीच डाळ पण बारीक दळून घेते आहे आणि मग सपिटाच्या चाळणीने मी चाळून घेणार आहे. मिक्सरवर सातूचं पीठ दळून आणि सपिटाच्या बारीक चाळणीने चाळून आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ मिक्सरवर बारीक करतानाच मी त्यात अर्धा चमचा वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर टाकलेली आहे. आणि आता मी स्वादाकरता आणि सुगंधाकरता अर्धा चमचा जी वेलची जायफळ पूड ठेवलेली होती ती मी त्यात घालत आहे आणि हलवून घेत आहे हे पीठ.
मी घट्ट अशा हवाबंद डब्यात काढून ठेवलं आहे आणि आपल्याला ते कधी पाण्यात आणि दुधात कालवून खाता येईल. त्याची पण मी आता कृती दाखवत आहे, पाण्यात आणि दुधात कालवून कसं खातात. या पाण्यामध्ये आता मी ही गुळाची पावडर टाकत आहे. तुम्ही गुळाचा खडा घेतला तरी चालेल, फक्त तो मिक्स नीट करून घ्या आणि मग त्याच्यामध्ये आता पीठ टाका. तुम्हाला हवं तेवढं पीठ तुम्ही टाका. तुम्हाला पातळ हवं असेल खिरीसारखं तर तुम्ही त्या प्रमाणात पीठ घाला, घट्ट हवं असेल तर तुम्ही त्या प्रमाणात पीठ घाला. आपण साखर घालून तशाही पद्धतीने सातूचं पीठ घेऊ शकतो. आता ही साखर त्याच्यात मी मिक्स करते आहे, एकजीव करते आहे. आणि ह्याच्यातही आपण आपल्याला लागेल तेवढं पीठ, बसेल तेवढं पीठ घालून सातूचं पीठ घेऊ शकतो. असं आपण सातूचं पीठ तयार केलेलं आहे आणि हे ह्या पिठामध्ये पाणी घेऊन गूळ मिक्स करून तसंच दुधामध्ये साखर मिक्स करून ते पीठ कालवून आपण हे तयार करू शकतो आणि खाऊ शकतो. असं पौष्टिक प्रोटीनयुक्त असं सातूचं पीठ तयार झालं आहे आणि हे आजारी माणसांना, लहान मोठ्यांना सकाळच्या संध्याकाळच्या न्याहारीसाठी एकदम उपयुक्त आहे. अगदी आपल्या ठोस आहाराची ते गरज भागवतं. अशा सातूच्या पिठापासनं आपण हे पाण्यात दुधात कालवून तर खाऊ शकतोच, पण त्याचं पिठलंही उत्तम होतं, रोट्याही उत्तम होतात. असे त्याचे अनेकविध उपयोग आहेत. सातूच्या पिठाची माझी ही रेसिपी आवडल्यास तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.